तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कोल्हापूरचे श्रीयुत श्यामराव उपळेकर यांनी लिहिलेली आठवण, एका मालाकाराची सुमनांजली. मी एक सेवेकरी भक्त असून कोणाचा अनुग्रह घेतलेला नाही. श्री स्वामींची निरपेक्ष सेवाच मला आवडते. स्वामींनी आपल्या दरबारात सजावटीची सेवा माझ्याकडे दिली आहे, त्याचप्रमाणे मीही ती करण्याचा निर्धार केला आहे. मी तारीख 12 डिसेंबर 1972 रोजी जन्मोत्सवास स्वतःच्या खर्चानं माझं संपूर्ण डेकोरेशन घेऊन गेलो. त्यावेळी पावसमधील एका भक्तानं लाकडी स्टँडचा पाळणा भेट म्हणून दिला होता. त्याला मी डेकोरेशन करणार होतो, पण ज्या भक्तानं तो पाळणा दिला होता त्यानं खऱ्या फुलांचं डेकोरेशन करण्याचं ठरवलेलं मला समजलं. तेव्हा मी त्यांना आनंदानं सांगितलं, आपण डेकोरेशन केलं तरी मला चालेल. शेवटी त्यांनीच खऱ्या फुलांचे पदर आणून माझ्यापुढे ठेवले आणि मलाच ते डेकोरेशन पूर्ण करण्यास सांगितलं. ते मी अगदी मन लावून केलं. त्यावेळी मी संपूर्ण पाळण्याची मापं घेऊन आलो होतो. त्याचवेळी मी श्रीयुत भाऊसाहेब यांना सांगून आलो होतो की पुढील वर्षी मी संपूर्ण पाळण्याचं डेकोरेशन घेऊन येणार आहे. तेथून मी इकडे आल्यावर गुरुपौर्णिमेला काम सुरू केलं. यंदाच्या वर्षी काहीतरी नवीन करावं याचा संकल्प मी केला होता. त्याप्रमाणे थर्माकोलचं डेकोरेशन करण्याचं योजलं. त्याचप्रमाणे कामासही सुरुवात केली. प्रथम श्रीयुत क. दा. राऊत पेंटर यांच्याकडे जाऊन त्यांना माझ्या डेकोरेशनची सर्व रूपरेषा सांगितली. त्यांनीही या कामात मला मदत करण्याची इच्छा दर्शवली. त्याप्रमाणे आम्ही दोघांनी या कामास सुरुवात केली. हे काम निम्म अधिक तयार झालं तेव्हा आणखी पैशाची अडचण आली, पण या गोष्टीकडं कोणीही लक्ष देण्यास तयार नव्हतं. तेव्हा मी हा सर्व भार सद्गुरूंवर टाकला.
ज्यांचं काम मी करीत आहे त्यांनीच याची तजवीज करावी असं एकाजवळ म्हणालो आणि घरी आलो. तेव्हा एक इसम लग्नाच्या डेकोरेशनची ऑर्डर घेऊन आला होता असं मला समजलं. तेव्हा मी लगेच त्याच्याकडे जाऊन काम पक्कं करून घरी आलो. तोपर्यंत दुसरा इसम मागील कामाचे पैसे घेऊन आला होता. हे सर्व डेकोरेशनचं काम संध्याकाळी पूर्ण करून मी घरी आलो. बाजारात जाऊन काहीतरी खरेदी करण्यास म्हणून बाहेर पडलो. तेवढ्यात श्रीयुत शांताराम जामसंडेकर वाटेत भेटले आणि श्रीयुत सदानंद नार्वेकर यांच्याकडून आलेलं एक पत्र त्यांनी माझ्याकडे दिलं. ते मी तसंच खिशात ठेवलं आणि पुढील कामास निघून गेलो. तो दिवस बुधवार, तारीख होती 20 जून 1973. दुसरे दिवशी म्हणजे गुरुवारी सकाळी 9 वाजता श्री दत्त आणि साईबाबा यांच्या फोटोसमोर ते पाकीट ठेवून लगेच ते पाकीट उघडलं तेव्हा त्यात 150 रुपये आणि पत्र होतं. यालाच म्हणतात गुरुकृपा. आणि आता बाकीचं काम पण पूर्ण झालं. नंतर दिवाळीच्या कामास सुरुवात केली. ते काम पूर्ण होताच श्रीमत स्वामींच्या पाळण्याचं डिझाईन काढून डेकोरेशन तयार करण्यास सुरुवात केली. मी ते काम एक महिन्यात पूर्ण केलं. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात श्रीमद स्वामी यांच्या जन्मोत्सवाचं डेकोरेशन करण्याबद्दल सेवा मंडळाकडून पत्र आलं. त्याचं उत्तर म्हणून मी उत्सवाच्या आधी 2 दिवस येत आहे असं कळवलं. हे काम सेवाभावानं करायचं होतं. त्याप्रमाणे मी सर्व डेकोरेशन घेऊन शुक्रवारी तारीख 13 डिसेंबर 1973 रोजी सकाळी गाडीनं निघून दुपारी 2:30 वाजता पावसला पोहोचलो. परंतु भाटे ते पावस या 8 मैलांच्या मध्यावर डेकोरेशनची एक करंडी मोटारीवरून उडून वाटेत पडली. हे मला पावसच्या स्टँडवर आल्यावर समजलं. त्यात सर्व नवीन केलेलं डेकोरेशन होतं. लगेच ड्रायव्हर आणि कंडक्टर यांना ही गोष्ट सांगितली. त्यांना असं सांगितलं की जर परत जाताना वाटेत करंडी मिळाली तर तसं तिथल्या स्टँडवर किंवा श्री स्वामी यांच्या घरी कळवा. तेथून मग मी आश्रमात आलो. तिथे लोक जेवायला बसले होते. मी आंघोळ केली आणि नंतर मी आणि श्रीयुत जायदे जेवणास बसलो. जेवण झाल्यावर थोडीशी विश्रांती घेतली आणि चहा कॉफी झाल्यावर श्री स्वामी यांच्या दर्शनास गेलो.
दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर बाहेरच्या भक्तमंडळींना झालेला सर्व प्रकार सांगितला. त्यांना या गोष्टीबद्दल चिंता वाटली, पण मला त्याची चिंता वाटली नाही. रस्त्यात पडलेली वस्तू परत मिळणं अत्यंत कठीण होतं, त्यामुळं मी त्याचा जास्त विचार केला नाही. लगेच श्रीयुत देसाई बंधूंनी ताबडतोब एक इसम सायकलवरून पाठवून दिला. तो सायंकाळी परत आला, पण करंडीचा काहीच पत्ता लागला नाही. सायंकाळी मी बाकीच्या डेकोरेशनच्या करंड्या आणि सामान उत्सवाचे घरी घेऊन गेलो आणि तिथंच मुक्काम केला. दुसरे दिवशी दुपारी जेवण झाल्यावर डेकोरेशन मंडपात लावण्यास सुरुवात केली. रात्री 8 वाजता सर्व कामं संपली. दुसरे दिवशी रविवारी सकाळी 7 वाजता वाचनाचा सप्ताह चालू होणार होता. म्हणून आम्ही सर्व मंडळींनी पहाटे 4 वाजता सर्व प्रातर्विधी आटोपून तेथील मंडप झाडून स्वच्छ केला आणि तिथं सर्व बैठकी घालून सुसज्ज केला. वाचणारी सर्व मंडळी 6:30 वाजता तिथं हजर झाली होती. 7 वाजता सप्ताह चालू झाला. सायंकाळी 4 वाजता सप्ताहाच्या पहिल्या दिवशीचं वाचन संपलं. चहापान झालं आणि आम्ही सर्व मंडळी श्रीमद स्वामी यांच्या दर्शनास गेलो असता तिथं असं समजलं की तुमची हरवलेली डेकोरेशनची करंडी सापडली आहे, लांजाला मिळाली आहे, सोमवारी सायंकाळी आणून देणार आहे, पण त्यातील एक लहान हार मी माझ्या घरातील श्री दत्ताच्या फोटोस घातलेला आहे, त्याची किंमत काय असेल ती मी देणार आहे, तरी मला विचारून सांगा. तेव्हा मी त्यांना असा निरोप पाठवला की त्याचे पैसे मी घेणार नाही, ही सर्व श्री दत्ताचीच आणि सद्गुरू कृपाच आहे. या घटनेचं मला अत्यंत आश्चर्य वाटलं. त्यामुळं जन्मोत्सव बहारीचा झाला, सर्व आनंदात बुडाले. मी एक सेवेकरी भक्त असून मी कोणाचाही अनुग्रह घेतला नाही. इतर लोकांनी मला अनुग्रह घेण्याबद्दल सांगितलं तेव्हा मी असं सांगितलं की त्याचं पथ्य मला जमणार नाही. श्री स्वामींची निरपेक्ष सेवा हीच मला अत्यंत आवडते. यावरून श्रीमद स्वामींनी आपल्या दरबाराची सजावट माझ्याकडे दिली आहे. मीही याप्रमाणेच ती करण्याचा निर्धार केला आहे. कोल्हापूरचे श्रीयुत श्यामराव उपळेकर यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकलीत. उद्याच्या भागात आपण कोल्हापूरच्याच सौ नलिनी कुलकर्णी यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत.
श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.